हे स्वामी श्री चक्रधरा, तव चरणी शरण आलो, महिमा तुझा ऐकोनिया, मी दास तुझा झालो, मी दास तुझा झालो. Dandwat Pranam मंडळी, Sagar Mate आपल्या सेवेत Mahanubhav यूट्यूब चॅनलच्या परिवारामध्ये स्थान दर्शनाच्या निमित्ताने. बंधूंनो, बऱ्याच दिवसानंतर आपण आज स्थानदर्शन करत आहोत. स्थानदर्शनासाठी आज आपल्याला जायचं आहे श्रीक्षेत्र माणिकदंड येथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं आसनस्थान आहे. खूप पवित्र हे स्थान आणि त्याहून महत्त्वाचं या स्थानावरती स्वामींनी दिलेली एक शिकवण, इथे सांगितलेला गायीचा दृष्टांत. खूप सुंदर या स्थानाची लीळा आहे, खूप पवित्र हे स्थान आहे. परंतु हे जे स्थान आहे थोडंसं आडरानामध्ये आहे, थोडंसं शेतामध्ये आहे, बराचसा खडतर रस्ता आपल्याला पार करायचा आहे. पण तुम्ही आहातच सोबत, परमेश्वराची कृपा तर आहेच. तर चला अधिक वेळ न घेता निघूयात आणि जाऊयात आता श्रीक्षेत्र माणिकदंड. दंडवत. अतिशय खडतर रस्ता पार करून फायनली आपण आता येऊन पोहोचलो आहोत श्रीक्षेत्र माणिकदंड येथील स्थानाच्या जवळ, मंदिराच्या जवळ. खूप आनंद होतोय बंधूंनो, खूप दिवसापासूनची इच्छा आज पूर्ण होते. खूप दिवसापासून ऐकत होतो माणिकदंड स्थान खूप छान आहे, तेथील लीळासुद्धा खूप छान घडलेली आहे. शेवटी भगवंताने ती इच्छा आज पूर्ण केली. आपल्याला आपल्या स्क्रीनवरती दिसत असेल, हेच ते मंदिर आहे जेथे माझ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे चरणांकित स्थान आहे. बंधूंनो, हे जे स्थान आहे हे शेतामध्ये, आमचं भाग्य की येथे सध्या I think ऊसाची लागवड केलेली होती. ऊस आता कापला गेलेला आहे म्हणून आपल्याला सहजतेने जाता येत आहे. परंतु पावसाळ्यात शक्यतो या स्थानाच्या ठिकाणी येता येत नाही, कारण की रस्ता अक्षरशः काळ्या मातीचा रस्ता आहे, त्यामुळे गाडी फसण्याचे चान्सेस जास्त असतात. भाग्य आपलं, शेतही <laughs> उघडं झालेलं आहे छान स्थानदर्शन करण्यासाठी. मयूर आहे सोबत, मयूर तुम्हाला ते दाखवत आहे.
चला, येथील खूप सुंदर अशी लीळा आपल्याला श्रवण करायची आहे, जायचं आहे ना, तर चला जाऊयात. मयूर भाऊ चला. बंधूंनो, खूप शांतता मनाला आज लाभली. एवढं सुंदर पवित्र हे स्थान आज वंदन झालं. मंदिराची अवस्था थोडीशी म्हणजे कचरा वगैरे थोडासा होता. मयूरने आणि माझ्या थोडंसं प्रयत्न आम्ही थोडंफार करण्याचा प्रयत्न केला. खूप प्रसन्न वाटलं. या स्थानाच्या ठिकाणी कोणी राहत नाही, त्यामुळे थोडीशी अवस्था अशी असावी. परंतु आपण जेव्हा केव्हा या स्थानदर्शन करण्यासाठी याल तर आपलंही कर्तव्य बनतं, आपण येथे थोडीफार सेवा दिलीच पाहिजे, ज्याप्रमाणे आम्ही दिली. खूप प्रसन्न वाटतं, खूप शांत वाटतंय. बऱ्याच दिवसानंतर मी थोडासा मानसिक ताणतणावामध्ये होतो, म्हणूनच मे बी स्थानदर्शनचे व्हिडिओ नव्हते, परंतु खूप प्रसन्न वाटलं आज येथे आल्यानंतरला. स्थानदर्शनाचा तो वेगळा आनंद तर आहेच, आगाध आनंद आहेच. या स्थानाची लीळा आपल्याला श्रवण करायची आहे, ती आता पुढील प्रमाणे.
परब्रह्म परमेश्वर अवतार साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जीवांच्या कल्याणाकरिता महाराष्ट्र परिभ्रमण करत असताना स्वामीजी हिवरळी, खनेपुरी, गाडे सावरगाव वगैरे या मार्गे आहेरमल या गडावरती आले. आहेरमलला आसन झालं, एका मताने वस्ती झाली. तदनंतरला ढाकेफळला एक वस्ती आणि तिथून स्वामी आता रामसगावकडे येत आहेत. ढाकेफळून स्वामीजी निघाले तेव्हा स्वामींच्या सोबत नाथोबा आणि बाईसाबाई हे दोनच भक्तिजन होते. स्वामीजी निघाले ढाकेफळवरून. थोडे पुढे चालत चालत आले. का कुणास ठाऊक नाथोबांच्या मनामध्ये काय आलं, तो बाईसाबाईंना म्हणू लागला, बाई हे पोतं घ्या, मला जायचंय. बाई हे पोतं घ्या, मला जायचंय, मला माझ्या घरच्यांची खूप आठवण येते, मला त्यांच्याकडे जायचंय. भोळी भाबडी ती बाईसा, अरे असं का बोलतोयस, आता फक्त स्वामी आहे आणि फक्त मी आहे, आम्हाला एकटं सोडून तू कसं जाऊ शकतोस रे. हे गोष्टी ऐकल्यानंतर तो पुन्हा शांत व्हायचा. पुन्हा थोडंसं पुढं गेलं की पुन्हा तेच, बाई हे पोतं घ्या, मला जाऊ द्या, तुम्ही पुढे चला. बायसाबाईंनी दोन तीन वेळेस त्याला समजावून सांगितलं, परंतु त्याचं तेच. स्वामी ती सर्व हकीकत बघत होते. एवढ्यात बायसाबाई स्वामीजींना विनंती करतात, जीजी हा नाथोबा बघा ना कसं करतोय, जायचं जायचंच करतोय नुसतं. यावर स्वामीजींनी बायसाबाईंना सांगितलं, बाई त्याची इच्छा झाली आहे, त्याला आता जाऊ द्या. त्याने ते सर्व काही त्याच्या हातात जे काही पोतं वगैरे होतं ते ठेवलं आणि नाथोबा मात्र चालल्या गेला बाईसाबाईंना आणि आमच्या स्वामींना एकटं टाकून. असं सर्व पुढे पुढे स्वामीजी येत आहेत. यावर स्वामीजींनी पाडळी या गायीचा दृष्टांत निरूपण केला. खूप सुंदर तो दृष्टांत आहे. गाय बांधलेली असते खुट्याला, पाऊस चालू असतो शेतामध्ये वगैरे ती गाय बांधलेली असते. स्वामीजी हा दृष्टांत सांगतायत. त्या गायीच्या अंगावरती पाणी पडतंय, खाली शे खाली माती वगैरे चिखल झालाय, ते चिखलाने ते तोंड भरून घेते, ते खात आहे. ही सर्व हकीकत त्या गायीचा मालक बघतो. तो मालक म्हणतो, अरे हे गायीचे किती हाल होत आहेत. ही कदाचित तो ज्या त्या खुंट्याला म्हणा किंवा ज्या खांबाला ती बांधलेली आहे ती ती उपटून टाकेल आणि तिला दुखापत होईल, पडेल वगैरे वगैरे असं सर्व काही. म्हणून तो मालक जातो त्या गायीला तिथून बाजूला काढतो, दुसऱ्या बाजूला नेऊन बांधतो. पुन्हा ती गाय तसंच करते, त्या खांबालाच पुन्हा रेंगाळत राहते.
स्वामींचा सांगण्याचं तात्पर्य, स्वामीजी जीवांना मोक्षाची वाट दाखवत आहेत, मोक्षांना मोक्षाच्या मार्गावरती भक्तजनांना स्वतः हात धरून घेऊन जात आहेत, परंतु भक्त जे आहेत ना ते असे टाकून जात आहेत. स्वामींनी कित्येक जन्मोजन्मी आपल्याला ज्ञान दिलंय, परंतु ते आपण टाकत टाकत आज या जन्मामध्ये आलेलो आहोत. खूप मोठा सिद्धांत या पाठीमागे आहे, मी पामर्ती तुम्हाला काय वर्णू शकतो, परंतु आपल्या दैनिकच्या जीवनामध्ये सुद्धा ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आपण अनेक विचारांनी बांधल्या गेलेलो असतो, ओव्हर थिंकिंग करत करत आपण बरेचसे चुकीचे निर्णय घेतो, परंतु देवाजवळ कधी शांत बसत नाही, कधी नामस्मरण करत नाही, कधी थोडा वेळ मेडिटेशनही करत नाही. आपण फक्त त्या ओव्हर थिंकिंगमध्येच गुंतलेलो असतो आणि त्या विचारामध्ये गुंतून गुंतून आपण रसतळाला जातो, परंतु देवाजवळ कधी जाऊन थोडा वेळ शांत बसत नाही, नामस्मरण करत नाही. याच ठिकाणी एक आपल्याला खऱ्या अर्थाने एक उपदेश आहे, थोडा वेळ शांत बसा, भगवंताचं चिंतन करा, ओव्हर थिंकिंगला थांबवा. नाथोबांच्या मनात तीच तर सर्व चलविचल चालू होते ना, जायचं आहे, माझ्या घरच्यांची आठवण येते वगैरे वगैरे. तुम्ही तुमच्या ध्येयावरती वगैरे असाल तर ते एक ध्येयच निश्चित करून ठेवा आणि त्या मार्गाने चालत राहा. इतका सुंदर उपदेश आपल्याला दैनिकच्या जीवनामध्ये सुद्धा इथे भेटतो. त्याचप्रमाणे स्वामीजी त्या नाथोबांना वाटी लावून दिल्यानंतरला स्वामीजी या स्थानाच्या ठाई आले, येथे बसले. बाईसाबाईजींनी स्वामींचं चरणक्षाळन केलं, श्रीचरणक्षाळन केलं. त्या त्यानंतरला गुळा झाला, विडा झाला. स्वामींनी थोडा वेळ विश्रांती घेतली. परंतु बघा ना, भगवंत येथे बसावं आणि कुठला तरी भगवंत भगवंताचा भक्त स्वामींच्या भेटीला यावा, भगवंताचा भक्त भगवंताच्या भेटीला यावा. वायनायक जे की रामसगावचे, त्यांना कळालं, काय माहीत कसं कळालं, परंतु त्यांना समजलं की स्वामीजी माणिकदंडला आहे, त्यांनी तिथे आसन स्वीकारलेलं आहे. वायनायक लगबगीने आले, स्वामींना दंडवत केला, श्रीचरणा लागलं, श्रीचरणात ते लागले आणि विचारू लागले, जीजी आपण एकटेच? बायसाबाई सांगतात, मंडळी का होते आत्ता, ते आत्ताच त्यांच्या घराकडे पुन्हा गेले. यावर वायनायक स्वामीजींना विनंती करतात, जीजी माझं गाव रामसगाव, आपण रावसगाव हे पूर्वीचं नाव आहे, Lilacharictra लिळाचरित्रामध्ये रावसगाव हे नाव आलेलं आहे, आजचं रामसगाव. या रावसगावी आपण बीजे करावे, ते माझा वाडा आहे, तेथे एक देऊळ आहे, त्या देवळामध्ये सुद्धा आपल्याला थांबता येईल.
स्वामीजींनी त्यांची विनंती स्वीकारली. ते स्वामींना बोलूनही गेले, जीजी माझ्या कुटुंबाला सुद्धा आपलं दर्शन होईल. एक भक्त जो स्वामींना टाकून गेला होता मंडळी, नाथोबा पुन्हा स्वामींच्या दर्शनाला आलेच, स्वामींच्या परिवारामध्ये ते राहिलेच. जागेचाही गुणधर्म खूप मोठा सिद्धांत आहे या लीळेच्या मागे. परंतु नाथोबा गेले आणि पुन्हा परत आले होते स्वामींच्या भेटीला आणि स्वामींच्या परिवारात ते पुन्हा राहिले. नंतर मात्र वायनायकांनी स्वामींना त्यांच्या घरी नेलं. तेथे स्वामींचा यथोचित पूजा अवसर केला आणि स्वामीजी रावसगावला बरेच दिवस थांबले. खूप पवित्र हे स्थान आहे. माणिकदंडी आसन अशी या स्थानाची आधी. खूप छान वाटलं इथे आल्यानंतरला आज मन प्रसन्न होऊन गेलं. माझ्याही मनामध्ये खूप सारी चलबिचल चालू होती, जे की मी व्हिडिओच्या आधीच बोललो आणि त्याच अनुषंगाने या स्थानाची लीळासुद्धा झाली. मीही या स्थानाच्या ठिकाणी आज एक संकल्प करत आहे, नंतर तो कधीतरी तुम्हाला नक्कीच सांगेल. मंडळी, खूप हे पवित्र स्थान, अशा या पवित्र स्थानास माझा शिरसाष्टांग दंडवत. मंडळी, असं हे परमपवित्र स्थान वंदन झालं. स्थानाची सुंदर अशी आपण श्रवणही केली. काय माहीत भगवंताच्या मनामध्ये आज काय होतं. स्थानाच्या ठाई सेवासुद्धा झाली. खूप धन्य झाल्यासारखं वाटलं. खूप मोठी गोष्ट नाही केली, परंतु मनाला एक समाधान देऊन गेली ही गोष्ट. सेवाही झाली. आता यायचं कसं श्री क्षेत्र माणिकदंड येथील स्थान दर्शन करण्यासाठी? खूप सोपा रस्ता आहे. माणिकदंडला येण्यासाठी आपल्याला रामसगावला यावं लागेल. रामसगाव म्हणजे मराठी आद्य कवयित्री महदंबा हिचं ते गाव. त्या स्थान दर्शनाचा व्हिडिओ आपण ऑलरेडी आधी केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्याने तुम्हाला कळेल की रामसगावला कसं यायचं. रामसगावला आल्यानंतरला मुरुमा हे गाव आहे. मुरुमा या रोडला जाताना फक्त रामसगावपासून तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावरती शेतामध्ये हे स्थान आहे. ॲक्च्युली या स्थानाची जी लिंक आहे, गुगल मॅपची लिंक जी आहे ती मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कृपया ती चेक करावी, तिथून तुम्हाला सरळ येता येईल. लिंक एकदम ॲक्युरेट आहे, आम्ही त्या लिंकच्या सहाय्याने चालू. परंतु आपण जर पावसाळ्यात जर येथे जर येणार असाल तर शक्यतो थोडीशी काळजी घ्या. हे स्थान जे आहे ते शेतामध्ये आहे, पूर्ण ऊसाचं रान आहे, त्यामुळे काळी माती आहे.
पावसाळ्यात ओलावा जर इथे असला तर नक्कीच आपली गाडी फसू शकते, परंतु गाडी आपण रोडवरती लावून फक्त एक ते दोन किलोमीटरचं अंतर आपल्याला पायी चालायचं आहे, जे की फक्त पंधरा ते वीस मिनिटाचं किंवा मॅक्झिमम अर्ध्या तासाचं असू शकतं. एवढं अंतर आपल्याला पायी पार केल्यानंतरलाही या स्थानाच्या ठिकाणी येता येतं. मंडळी, हे स्थानवंदन आपण केलंच पाहिजे. खूप पवित्र हे स्थान आहे. मला या स्थानाच्या इथे आल्यानंतरला जेव्हा मी लीळा स्वतः तुम्हाला सांगत होतो, मलाही खूप मोठी शिकवण भेटली या स्थानाच्या ठिकाणी. आणि मीही आज एक संकल्प केला आहे, तो कधीतरी तुम्हाला एका दिवशी पूर्ण झाल्यावरती सांगेलच. बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान तुम्ही वंदन करण्यासाठी नक्की याल ही मी आशा बाळगून एक प्रेमाची विनंती करतो. खूप दिवसानंतर व्हिडिओ आला आहे आज. या व्हिडिओला तुम्ही लाईक केलंच पाहिजे. मिनिमम थ्री हंड्रेड लाईक्स, तीनशे लाईक्स या पूर्ण झाल्याच पाहिजे, तेव्हा मला कुठंतरी समाधान भेटेल या स्थान दर्शनाचं आपल्या माध्यमातून. त्याचप्रमाणे हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर तुम्ही लाईक करणार आहात, कमेंट करा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये. त्याचप्रमाणे शेअर करा हा व्हिडिओ. तुम्ही जेवढा शेअर कराल तेवढं एका अर्थाने तुम्हाला गोमटच लागणार आहे स्थानदर्शन. ती लिंक तुम्ही पाठवल्यामुळे कोणी जर या स्थानदर्शनाला जर आलं तर तुम्ही निमित्त मात्र व्हाल त्यांना हे स्थानदर्शन घडवण्यासाठी. आणि आपण जर नवीन असाल आमच्या Mahanubhav चॅनलच्या परिवारामध्ये तर लगेच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला आमच्या विविध व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला भेटत जाईल तुमच्या होम पेजवरती. आणि जर तुम्ही नोटिफिकेशन जर ऑन केलं तर आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती लगेच मिळून जाईल. तर मंडळी, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन स्थान दर्शनासह. तोपर्यंत या सागराचा आपणास प्रेमपूर्वक दंडवत.